आत्तापर्यंत आपण प्रेमाच्या गोष्टी पाहिल्या, पण आज आपण अशा नात्याची गोष्ट बघणार आहोत. आपल्याजवळ आई, वडील, बहीण, भाऊ, पैसा आहे, घर आहे, दोन वेळेचं पोट भरून सुखाने जेवतो, पण एकेकांच्या नशिबात ते सुद्धा नसतं. एका मुलग्याची परिस्थिती सुद्धा खूप वाईट असते. कसं बसं करून कॉलेजपर्यंतचं शिक्षण पूर्ण करून इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतो, पण सेकंड इयरसाठी त्याच्याकडे पैसे नसतात. त्याची परिस्थिती गरीब असते. पैसे न भरल्यामुळे त्याला कॉलेजमधून काढतात. त्यावेळेस अंकुश नावाचा लहान मुलगा त्याचे पैसे भरतो आणि त्याला एक चिठ्ठीसुद्धा देतो. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं की तू मन लावून अभ्यास कर आणि चांगल्या मार्काने पास हो, तुझी पुढची फीसुद्धा भरली जाईल. तू चांगल्या मार्काने पास झालास तर आम्हाला त्याचा खूप आनंद होईल. तो गडबड घाईने जातो आणि टीचरांना विचारतो की माझी फी कोणी भरली? त्यावेळेस त्याचे टीचर त्याला सांगतात की एक लहान मुलगा आला होता, त्यानेच तुझी फी भरली आहे. जेव्हा तो पुढच्या वेळेस येईल ना त्यावेळेस तुला मी सांगतो. शेवटच्या वर्षी त्याला तो मुलगा भेटतो. त्यावेळेस तो मुलगा त्याला लेटर देण्यासाठी आलेला असतो. तो दुसऱ्या कोणाच्या तरी सांगण्यावरून कॉंग्रॅच्युलेशन म्हणायला आलेला असतो. त्या लहान मुलग्याला जेव्हा तो विचारतो तेव्हा तो एका मुलगीचं नाव सांगतो. त्या दोघांची खूप चांगली मैत्री होते. त्यानंतर इंजिनिअरिंगच्या इंटरव्ह्यूमध्ये त्याचं सिलेक्शन होतं आणि त्याला चांगली नोकरी मिळते. असेच तीन वर्ष निघून जातात. त्यानंतर त्या मुलग्याचा त्याला एके दिवशी कॉल येतो. तो मुलगा त्याला सांगतो की दीदीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि ती खूप आजारी आहे. तो हातातली सगळी काही कामे सोडून तिच्याकडे जातो. त्या मुलगीचं लग्न होऊन सहा महिने झाले होते, पण ॲक्सिडेंटमुळे तिचे दोन्ही डोळे गेले होते. तिला उठता बसता सुद्धा येत नव्हतं. तिच्या नवऱ्याने बऱ्याच ठिकाणी दवाखान्याला दाखवलं होतं, पण डॉक्टरांनी खर्च दहा लाख रुपये सांगितला होता. त्यामुळे तिचा नवरा तिच्यावर नॉर्मल उपचार करत होता. तिच्या माहेरचे सुद्धा तिच्यावर उपचार करण्याचे खूप प्रयत्न करतात, पण त्यांच्याकडे सुद्धा पैसे नसतात. जेव्हा तो तिच्या घरी पोहोचतो तेव्हा तिची अवस्था बघून त्याला अश्रू अनावर होतात. तिची सासू तिच्या नवऱ्याचं दुसरं लग्न करायचं ठरवते. तिची सासू बडबडायला चालू करते की हिच्यामुळे माझ्या मुलग्याची सुद्धा अशीच अवस्था झाली असती, त्याचं नशीब चांगलं म्हणून तो वाचला आहे.
तेव्हा तो तिच्या सासूला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस तिची सासू बोलते की तुला जर एवढीच तिची दया येते ना तर तू घेऊन जा आणि कर तिच्यावर उपचार. आमच्याजवळ हिला बरं करण्यासाठी पैसे नाही आहेत. मी माझ्या मुलग्याचं दुसरं लग्न करून नवीन सून घरात आणणार आहे. त्याला तिच्या सासूचा खूप राग येतो आणि तिथून तिला घेऊन जातो. चांगल्या हॉस्पिटलमध्ये तिला दाखवतो. त्यावेळेस डॉक्टर सांगतात की ती बरी होईल, तिला दिसेल सुद्धा, पण आपल्याकडे फक्त दोनच दिवस उरले आहेत. या दोन दिवसात ऑपरेशन नाही केलं तर ती कायमची आंधळी होईल. त्यासाठी दहा लाख रुपये लागतील. तो डॉक्टरांना सांगतो की तुम्ही पैशाची काळजी करू नका, मी तुम्हाला दहा लाख रुपये आणून देतो. तो काही मित्रांच्याकडून उधार पैसे घेतो आणि साठवलेले पैसे मिळून जवळजवळ आठ लाख रुपये गोळा करतो. पण दोन लाख रुपये कमी पडतात. तो खूप प्रयत्न करतो की ते उरलेले दोन लाख रुपये कसे गोळा करता येतील, पण ते काही शक्य होत नाही. शेवटी तो दुसऱ्या एका हॉस्पिटलमध्ये जाऊन इलिगल दोन लाखांसाठी आपली किडनी विकतो. ते दोन लाख रुपये घेऊन तो तिच्याकडे जाण्यासाठी निघत असतो. त्यावेळेस डॉक्टर त्याला थांबवतात आणि बोलतात की तुम्ही आता असं लगेच जाऊ शकत नाही, तुम्हाला आजची रात्र इथे काढावीच लागेल. तो डॉक्टरांना सांगतो की फक्त एकच दिवस शिल्लक आहे, कुणाच्या तरी जीवन मरण्याचा प्रश्न आहे आणि मला जावंच लागेल. डॉक्टर त्याला काही सोडत नाहीत, त्याला परमिशन देतच नाहीत. त्यावेळेस तो डॉक्टरांचे डोळे चुकून खिडकीतून उडी मारून बाहेर पडतो. पण त्याच्याकडे एक रुपयासुद्धा एक्स्ट्राचे असे नसतात. तो आपला मोबाईल चार हजार रुपयांसाठी विकतो आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन पोचतो. त्यावेळेस सगळे पैसे डॉक्टरांच्याकडे जमा करतो आणि सांगतो की तिचं ऑपरेशन लवकर करा. तिच्याबरोबर असणाऱ्या नर्सला तो चार हजार रुपये देतो आणि सांगतो की माझी तब्येत ठीक नाही आहे, तुम्ही इथे काय होतं काय नाही ते मला प्लीज घरी येऊन सांगा, माझा मोबाईल हरवला आहे. त्याची अवस्था बघून नर्सच्या लक्षात येतं. ती काही न बोलता होकारार्थी मान हलवते. त्यानंतर तो घरी निघून जातो. तिचं ऑपरेशन सक्सेसफुल होतं, तिला दिसायला सुद्धा लागतं. तिला सगळ्यात प्रथम त्याला बघायचं असतं, पण तो तिथे नसतो. ती जेव्हा नर्सला विचारते त्यावेळेस ती नर्स सगळं काही तिला सांगते. ती आपलं ऑपरेशन झालं आहे हे विसरूनच जाते आणि त्याच्या घरी पोहोचते. त्यावेळेस तो एकटाच अशा अवस्थेत पडला होता की त्याच्या तोंडातून पाणी पाणी असे शब्द बाहेर पडत असतात. ती गडबड घाईने त्याला पाणी देते आणि त्याची अवस्था बघून तिला खूप रडायला येतं.
ते आलेलं बघून तिला दिसायला लागलं आहे हे त्याला समजताच त्याला खूप आनंद होतो. तो तिच्याकडे बघतो आणि तिथेच बेशुद्ध होऊन पडतो. ती त्याच्या डोळ्यावर पाणी शिंतोडून त्याला शुद्धीवर आणते. त्याची ती अवस्था तिला बघवत नसते. त्याला खूप थंडी वाजून येत असते. त्यासाठी ती गॅसवर चहा ठेवते. तो उठायचा प्रयत्न करायला जातो आणि जोराचा खाली पडतो. त्याचा आवाज ऐकून ती गॅस बंद करायची विसरूनच जाते आणि गडबड घाईने त्याला जाऊन उचलते. तिच्या लक्षातच येत नाही की गॅस चालू आहे. संध्याकाळची वेळ असते, सगळीकडचे लाईट गेलेले असतात. ती गडबड घाईने मेणबत्ती पेटवायला जाते आणि गॅसचा स्फोट होतो. दोघांचे सुद्धा हातात हात धरलेले तसेच असतात आणि डोळे जणू एकमेकांना बघत असतात. त्या स्फोटात दोघांचा सुद्धा मृत्यू होतो आणि त्यांची कहाणी सुरू होण्याच्या अगोदरच संपते. आशा करते की मित्रांनो, तुम्हाला आजची ही कहाणी आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.